सुद्धा मोदी सरकारनं अनेक मोठ्या घोषणा केल्या. शेतकऱ्यांना व्याजमुक्त कर्जासाठी 1 लाख कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. यासह इतर कोणत्या तरतुदी आहेत आपण बघूया. शेतकऱ्यांना व्याजमुक्त कर्जासाठी 1 लाख कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. यासोबत 38 लाख शेतकऱ्यांना फूड प्रोसेसिंग युनिट्सचा फायदा झालेला आहे. तेलबियांच्या उत्पादनामध्ये आत्मनिर्भर भारत राहणार अशी घोषणा मोदी सरकारनं केलेली आहे. याचबरोबर पंतप्रधान मत्स्य उत्पादन योजना राबवणार आणि त्यासाठी सुद्धा 1 लाख कोटींचा निधी हा सरकारने राखून ठेवलेला आहे. मत्स्य निर्यातीसाठी या निधीची तरतूद करण्यात आली आहे. तसंच दूध उत्पादकांसाठी सुद्धा विशेष योजना सुरू करणार अशी घोषणा आजच्या अर्थसंकल्पात निर्मला सीतारामन यांनी केलेली आहे.